hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आहे सोमवार आणि आता वाजले रात्रीचे आठ आणि आत्ता आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. आज ना मिस्टर पण चाललेत ट्रिपला, तर मिस्टर ऑफिसलाच गेले. ते नेहमीच्या टायमावरती येणार, म्हणजे नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ते घरी येणार आणि आज रात्रीच ते ट्रिपसाठी निघणार आहे. पण त्याच्या आधी आता रात्रीच निघणार आहे म्हटल्यावर ते आता घरून जेवण वगैरे करून जाणार, म्हणजे टिफिन वगैरे नेण्याची गरज नाही आहे, जेवण वगैरे घरून करून जाणार. तर मग आता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे रात्रीचा. तर संध्याकाळचे सगळे कामं आवरून घेतले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर चला मग आता मी पहिले स्वयंपाक करते. मिस्टर येतील थोड्या वेळामध्ये. आता आठ वाजले आहेत रात्रीचे, तर तुम्हाला तर माहिती आहे नऊ नऊ साडेनऊच्या दरम्यान मिस्टर घरी येतात, म्हणजे तोपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. स्वयंपाक झाल्यानंतर मग त्यांची तयारी, म्हणजे जे काही त्यांना ट्रिपसाठी लागणारे कपडे आहेत ते भरायचे आहेत, कारण तर मी अजून काहीच भरून ठेवलेलं नाही. मग कपडे वगैरे भरायला काही जास्त वेळ लागणार नाही, जास्त दिवसासाठी चालले नाही, एक दोन दिवसासाठी चालले. तर मग आता मी स्वयंपाक करते. चला तर आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. इकडे भात लावून दिले, वरण वगैरे लावण्याची गरज नाही, कारण तर मी आता पातळ भाजी करणार आहे. तर आता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये भाजी करणार आहे डुबुक वड्यांची. ते आमच्याकडे चुबुक वड्यांची म्हणतो आम्ही, पण प्रत्येक भागामध्ये त्याला वेगवेगळे नाव आहे. आमच्याकडे चुबुक वड्या म्हणतात, इकडे डुबुक वड्या म्हणतात. तर मग आता डुबुक वड्यांची भाजी, तर डुबुक वड्यांची भाजी करते मस्त पातळ रस्स्याची आणि चपात्या करते. पहिले भाजीची तयारी करते. वाटण लागणार, रस्स्याची भाजी करायची म्हटलं तर खोबरं कांदा भाजून घ्यावं लागणार, लसूण जिरा आणि टमाटर वगैरे असं सगळं लागणार साहित्य. तर मग आता त्याची सगळी तयारी करते आणि त्यानंतर सरळ बोलते तुमच्याशी. कुकर झाला आहे, कुकरमध्ये भात लावला होता तर कुकर झाला आहे. तर मी का मी लसूण जिरं टमाटर आणि खोबरं भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि इथे ना कांदा भाजला होता तर तो फक्त काढायचा बाकी होता, तर तो पण आता काढून घेतला. तर आता जे मला वाटण लागतील त्याच्यासाठी लागणारं साहित्य सगळे तयार आहे आणि थंड पण झालं आहे बऱ्यापैकी. आणि तोपर्यंत ना चपात्यांचं पीठ पण भिजवून ठेवलेलं आहे, म्हणजे लगेच ना भाजी मसाला वाटला भाजी फोडणी दिली की लगेच चपात्या करायला बरं पडणार. आणि आता सगळ्यांसाठी चपात्याच करणार आहे. आणि लगेच ना आता हे जे डुबुक वड्यांची भाजी कराय करण्यासाठी मला जे वाटण लागणार होतं ना ते वाटण मिक्सर मिक्सरमधून वाटून घेते आणि भाजी करताना बोलते. वाटण वाटून घेतलं आणि आता भाजी फोडणी देते. आता तेल गरम झालं असणार, मसाला टाकून दे, वाटण टाकून देते तेलात. तर आता तिकडं ना तेलामध्ये मसाला होईपर्यंत तर डुबुक वड्यांसाठी लागणारं बेसन जे आहे ते भिजवून घेते. तर हे बघा, हे जे डीमार्टमधून मी बॅक क्लिप्स आणल्या होत्या त्या खूपच उपयोगी उपयोगी पडल्या बरं का. नाही तुटून जाईल, थांब नंतर हे बेसन काढू दे, नंतर लावून ठेवून देते परत. तर आता इथे बेसन काढून घेते थोडंसं. आ बरं बरं ठीक आहे. एवढं बेसन पीठ काढून घेतलं आहे. आता याच्यात मसाला वगैरे टाकून तिखट मीठ हळद आणि थोडासा मसाला टाकून भिजवून घ्यायचा.
तिखट म्हणून जास्त तिखट नाही करत हं. हळद, आवडीचा माझा मसाला आणि हा वाटण जे वाटलं होतं ना ते सुद्धा टाकून आपण भिजवू शकतो. पण आता मी वाटणाचं पाणी जे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ठेवलं आहे ना तेच आता टाकून भिजवून घेते. कोथिंबीर टाकून दिली आहे, फक्त आता भिजवायचं बाकी आहे. तर जास्त पातळ झालं नाही पाहिजे याची काळजी घ्यावी लागणार, नाही तर परत बेसन पीठ टाकावं लागणार. आणि जास्त डुबुकवड्या बनवायच्या नाही आहे म्हणून मग कमीच बेसन घेतलं घेतानाच. चला मग आता हे चांगलं भिजवून घेते आणि भिजवून झाल्यानंतर बघू. आणि इकडे ना जे बेसन पीठ मी घेतलं होतं डुबुकवड्या बनवण्यासाठी ते सुद्धा चांगलं भिजून तयार आहे. असा गोळा नरम नरम असा गोळा मी बनवून घेतला. मसाला झाला, त्याच्यात तिखट, मीठ, हळद, गरम मसाला वगैरे टाकून दिलेला आहे. आता टाकते पाणी, थोडंसं पातळ ठेवते कारण बेसन पिठाच्या डुबुकवड्या टाकणार आहे ना. आता रस्स्याला ना उकळी येते आणि आता मी टाकते याच्यात डुबुकवड्या. <laughs> आता मी बनवते डुबुकवड्या. जास्त मोठ्या मोठ्या पण नाही, जास्त छोट्या छोट्या पण नाही, कारण तर पाण्यामध्ये जेव्हा ह्या डुबुकवड्या शिजतात ना तेव्हा ह्या फुगतात, म्हणून जास्त मोठ्या मोठ्या पण नाही, जास्त छोट्या छोट्या पण नाही. चांगली उकळी आली आता पाण्याला म्हणजे रस्स्याला. चला तर आता सगळ्या डुबुकवड्या या रस्स्यामध्ये टाकून दिल्या आहे. आता चांगल्या शिजू देते. आता ह्या कमी म्हणजे मीडियम फ्लेमवरती शिजायला ठेवून देते. चला एक चपाती झाली, आता दुसरी चपाती टाकते. सगळ्या चपात्या करून घेते आणि मिस्टर आल्यानंतर सरळ बोलते तुमच्याशी. तर आता बघा मिस्टर आलेत ऑफिसमधून, आता चाले फ्रेश झाले आणि लगेच बॅग पॅक करायला घेतली. स्वयंपाक पण बनवून तयार आहे, आता फक्त जेवण करायचं बाकी आहे आणि त्यांची बॅग पॅक करायची आहे. तर चला मग आता बॅग पॅक करायला घेते. तर मिस्टरांची बॅग पॅक करायला घेतली. मिस्टर आले ना तेव्हाच त्यांना विचारलं कपडे कोणते घेऊन जाणार आहेत, तर मग त्यांच्या आवडीचे सगळे कपडे काढून ठेवले. आधी बॅग पण काढून घेतली. या बॅगपेक्षा छोटी बॅग होती कारण तर कपडे जास्त नव्हते मिस्टरांचे, त्याच्यापेक्षा छोटी बॅग होती तर ती चालली असती, पण त्याची ना वेळेवर चेन तुटली म्हणून मग ती कॅन्सल करावी लागली आणि मग थोडी मोठी होती ती बॅग घ्यावी लागली. तर मग आता ही बॅग काढली आणि याच्यामध्ये आता मिस्टरांचे कपडे भरून घेत आहे. मिस्टरनं जास्त दिवसांसाठी चालले नव्हते, म्हणजे आज रात्री निघणार होते. आज रात्रभर त्यांचा प्रवास म्हणजे झाला असता, म्हणजे रात्री जाऊन पोचले असते, मग रात्री थोडासा आराम पण झाला असता आणि मग सकाळी ते उठून मग फिरायला गेले असते. तर असे दोन दिवस ते फिरणार आहे, म्हणजे उद्याचा दिवस आणि परवा दिवसभर फिरून संध्याकाळी ते परत घरी वापस येतील. तर मग असे दो दोन दिवसासाठी ते ट्रिपवर चालले होते. तर मग आता त्यांचे कपडे वगैरे भरून घेत आहे. शिवांश आणि अद्विकची लुडबुड चालू होती, पप्पा चालले ट्रिपला, तर मग आम्हाला पण घेऊन चला, म्हणजे शिवांशचं चालू होतं.
तर मग मिस्टरांना म्हटलं की चला आम्हाला पण तुम्ही ट्रिपवरून आल्यानंतर घेऊन जा कुठेतरी ट्रिपला. तर तेच आमचं बोलणं चालू होतं. छोट्या मोठ्या गोष्टी पण द्यायच्या होत्या, पण काही होत्या काही नव्हत्या, म्हणून मग ज्या होत्या घरी त्या दिल्या. जसं आता ब्रश वगैरे म्हणा किंवा मग बेल्ट म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी. तर डेलीचा जो ब्रश होता तो थोडासा खराब झाला होता मिस्टरांचा. मग कपाटामध्ये मला आठवलं की डीमार्टमधून मी पॉकेट आणलं होतं ब्रशचं, त्याच्यात आहे ब्रश. तर मग त्यातला एक ब्रश ना मिस्टरांसाठी नवीनच काढला आणि तो टाकून दिला, म्हणजे तुम्ही हा तिकडे वापरा, परत घरी आल्यानंतर तो वापरता येणारच तुम्हाला, म्हणून मग नवीनच ब्रश दिला. आणि बाकी छोटं मोठं सामान असं त्यांचं भरून त्यांची बॅग पॅक करून दिली. तर इथे त्यांची बॅग पॅक करून झाली आणि खरंच चांगलं वाटते एखादी वेळेस वर्षभरातून असं ट्रिपला जायला. मिस्टरांची बॅग पॅक करून झाली आणि ते तिकडे ठेवून दिली. आता जेवण करायची तयारी करतो. थोडा वेळ आहे त्यांना निघायला, अजून लगेचच निघणार नाही आहे. तर चला मग आता जेवण करतो आणि बोलते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
तर आता जेवण वगैरे करून झालं. जेवण केल्यानंतर घ किचनची आवरावर करून घेतली आणि आज ना मस्त मॅच चालू आहे. मॅच बघता बघता जेवण केलं, खूप मजा आली. आणि आता अजून मॅच चालू आहे. मिस्टरांची तर तशी फेवरेट आहे मॅच आणि ते बघत आहे एकदम टकलावून टी व्हीकडे, आणि त्यांच्यामुळेच मला पण मॅच बघण्याची सवय लागली बरं का. आणि <laughs> अदू अदू पप्पा कुठे चालले विचार. पप्पा तुला सोडून, मला सोडून, दादाला सोडून ट्रिपला चालले, मग आम्हाला कधी घेऊन जाणार आहे म्हणा तुम्ही ट्रिपला? मन पप्पा म्हणा तुम्ही ट्रिपवरून आले की आम्हाला ट्रिपला घेऊन चला. हो ना शिवांश? पप्पा ट्रिपला चालले म्हटल्या बरोबर <laughs> तोंड बघा केवढूस झालं. <laughs> मला पण घेऊन चला ना पप्पा, असं चालू आहे. पण नाही घेऊन जाऊ शकत शिवांश तिथे, नाही घेऊन जाऊ शकत. मा पप्पा आल्यानंतर ना आपल्याला घेऊन जाणार आहे ट्रिपला. तर अजून थोडासा वेळ आहे निघण्यासाठी, तर ते मॅच बघत बसलेले आहे.
जो हवा का झोंका था उसको रोकने में सफलता मिली थी अंत में।
तर आता रात्रीचे वाजलेत अकरा आणि ट्रिपसाठी निघणार आता घरातून मिस्टर. आहे ना सगळे डॉक्युमेंट ते देत नाही का? कार्ड आहे, ते कार्ड आहे. रात्रीचे अकरा वाजले नाही बघा, दोघेही झोपायचे आहे, शिवांश आणि अद्विक. <laughs> हाय कर शिवांश, हाय कर, हाय. <laughs> इकडे चाललंय मिस्टरांची तयारी.
अजून चलते का रे? पप्पा सोबत चलते?
छोटं मोठं सामान जे राहिलं होतं ते घेऊन चालले, चार्जर वगैरे असं तसं सगळं.
निघताना शिवांच्या डोळ्यातून पाणी.
बाय.
पप्पाला बाय कर. जाऊ जाऊ आपण जाऊ. ते बघ लागलं रडायला. येते पप्पा लवकर, दोन दिवसात येते वापस. हा येते शी अदू, रडू नाही.
शूज अंदर दिखत.
हो ठेवतो ठेवतो. रात्रीचे अकरा वाजता निघाले ट्रिपला. हम्म पप्पा येते येते लवकर येते. हम्म येते येते पप्पा.
Bye bye.
Bye bye कर पप्पाला. हो हो हो. चला तर मिस्टर गेले ट्रिपसाठी. ते इथून गेलेत ऑफिसला, ऑफिसवरून जाणार मग ट्रिपला. तिथे त्यांची गाडी येईल ऑफिसजवळ आणि मग तिथून मग ते ट्रिपसाठी जी गाडी बुक केली त्या गाडीमध्ये बसून मग ते जातील. तर सगळे ऑफिस स्टॉपचे लोक आहेत त्यांच्यासोबत अजून. तर चला हे अद्वी परत रडायला लागला. चला असो, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.